नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भंडारदरा धरणातून विसर्ग वाढवलाय. स्पिलवे गेटमधून नऊ हजार दोनशे क्युसेस पाणी सोडलंय. भंडारदरा आणि निळवंडे धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पुन्हा पावसाचा जोर वाढला असून भंडारदरा धरणाचा पाणीसाठा नऊ हजार सातशे एकोणनव्वद दलगफू अर्थात सत्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव टक्के झाल्याने तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पर्जन्यमान चांगल्या प्रकारे होत आहे. जलाशय परिचालन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता भंडारदरा धरणातून विगरूमधून आठशे वीस क्युसेकने व स्पिलवे गेटमधून आठ हजार तीनशे ऐंशी क्युसेकने पाणी सोडण्यात आले. असे एकूण नऊ हजार दोनशे क्युसेसने विसर्ग प्रवरा नदी सोडला असून निळवंडे धरणात पाणी जमा होत आहे. पाण्याची आवक वाढल्यास स्पिलवे गेटमधून आठ हजार तीनशे वीस क्युसेस पाणी सोडले असल्याचं असे शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी सांगितले. मागील दोन तीन दिवस या दोन्ही पाणलोट क्षेत्रात पावसाचे प्रमाण जास्त झाले असल्यामुळे धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. पावसाचा जोर वाढत असल्यामुळे ओढे नाले पुन्हा दुथडी भरून वाहू लागले. धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे निळवंडे धरणाचा पाणीसाठा वाढत असून धरण अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्तेचाळीस टक्के भरले. धरणाचा पाणीसाठा सात हजार तीनशे अडुसष्ट दशलक्ष घनफूट झाला असून लोंढे धरणातून सात हजार सात क्युसेस प्रवरा नदी पात्रात सोडण्यात आलाय. शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वसंत भालेराव, प्रकाश चव्हाण, रमेश सोनवणे, बाळू भांगरे, चंदू भगत, चंदू उगडे आदी लक्ष ठेवून आहेत. भंडारदरा धरणाचा पाणीसाठा वाढत असून सद्यस्थितीत धरण पाणलोट क्षेत्रामधील पर्जन्यमान बऱ्यापैकी असल्याने धरणामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक बघता तसेच भंडारदरा धरणाच्या जलाशय परिचालन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी धरणाच्या संडव्यामधून नऊ हजार दोनशे क्युसेक विसर्ग प्रवरा नदीपात्रात सुरू करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आवश्यकतेनुसार टप्प्याटप्प्याने वाढ करण्यात येईल. त्यामुळे भंडारदरा धरण ते निळवंडे जलाशयापर्यंत प्रवरा नदीकाठच्या नागरिकांनी काळजी घ्यावी अशी माहिती शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी दिली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.